आज होती संकष्टी चतुर्थी, मग होता आमच्याकडे खिचडीचा बेत. मग त्याच्यासाठी घेतलेलं सगळं सामान जिरा, मिरची, कढीपत्ता, शेंगदाण्याचा कूट आणि मीठ. एक कढई घेतली, त्यात छान तेल गरम करून त्यामध्ये जिरं टाकून घेतलं. जिऱ्यामध्ये घातला कढीपत्ता. कढीपत्ता तडतडल्यावर त्याच्यात घातली मिरची. मिरची घालून छान तडतडला की त्याच्यामध्ये घालायचे भिजवलेले साबुदाणे. मिरची छान तडतडली पाहिजे, मग त्याच्यात टाका भिजवलेले साबुदाणे. कारण आमच्याकडे दरवेळी संकष्टीला खिचडीही असतेच. कधी कधी आम्ही बटाटा घालतो, पण आज मी बटाटा घातला नाही आहे. सो मी फक्त साबुदाणे घातलेत फोडणीमध्ये आणि मीठ. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही घाला. आम्हाला जरा कमी खारट लागतं, सो आम्ही जरा थोडं कमीच घालतो मीठ. आणि छान ढवळून घ्यायचं. खिचडी करताना नेहमी जरा 5-10 मिनटं परतून घ्यायची, नाही तर त्याच्या घुटळ्या होतात. त्याच्यामुळे ते छान व्यवस्थित फळफळीत होण्यासाठी परतलं पाहिजे एक 5-10 मिनटं. गॅस फास्ट नाही करायचा, मग ते घुटळ्या होतात आणि ती चिकचिकीत होते. त्याच्यामुळे जरा छान परतून घ्यायचा कढईवरती. आणि जरासा त्या साबुदाण्यांचा रंग बदलू लागला, तांबूस व्हायला लागला, बघा तुम्ही बघू शकता, थोडासा तांबूस व्हायला लागला की मग त्याच्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट केलेला असतो तो शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा. आमच्याकडे सगळेजण आवडीने खातात. बघायला गेलं तर माझा छोटा मुलगा आहे, त्याला पण खिचडी खूप आवडते. कधीतरी साबुदाणा वड्यांचा बेत करतो आम्ही, पण मोस्टली जास्त आमच्याकडे खिचडीच असते. अशी छान परतून घ्यायची आहे सगळ्यामध्ये. बघा तुम्ही जर बघाल ना तर कलर त्याचा आता चेंज होतो आहे साबुदाण्याचा. गुठळ्या बिलकुल व्हायला नाही द्यायच्यात आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. शेंगदाण्याचा कूट घालताना शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊन थंड झाले त्याची सालं काढून घ्यायची आहेत आणि मिक्सरमध्ये थोडासा फिरवायचा आहे. जास्त फिरवला तर ते घट्ट होतं, त्याला ऑइल सुटतं. सो थोडासा गरगरून लगेच शेंगदाण्याचा मिक्सर बंद करायचा आहे आणि याच्यामध्ये तो कूट घालायचा आणि बारीक बारीक दाणे असावे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्या खिचडीला अजून जास्त चव येते. बघा छान झालं की थोडा वेळ 5 मिनटं झाकून ठेवा. झाकून ठेवल्यानंतर 5 मिनटांनी आपली खिचडी तयार. प्रत्येकाकडे अशीच खिचडी होते. काही जण बटाटा घालतात, आम्ही पण घालतो, पण आज मी नाही घातले. खिचडी होईपर्यंत बघा मित्रांनो, इथे मी कुकरही लावला आहे, खिचडी केली आणि चहा पण केली आहे. खिचडी करता करता माझा कुकर झाला, चहा झाली.